विद्यार्थी मित्रांनो, मी तेजस गायधने, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीची बॅकलॉग विद्यार्थ्यांची परीक्षा आता वीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. या वीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या ऑनलाईन परीक्षेसंदर्भामध्ये ती परीक्षा कशी असेल, पेपर सोडवताना कोणती काळजी घ्यावी, पेपरची मार्किंग कशी असेल, या संदर्भामधील जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर चला आज या परीक्षेच्या संदर्भामधील या परीक्षेचे स्वरूप कसे असेल तर ते बघूया. तर याच्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ही जी परीक्षा देण्यात येणार आहे, ही परीक्षा देण्यात येणार आहे, जी लिंक आहे ती लिंक तुमच्या मोबाईलवर येणार आहे. तुमच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे ती लिंक येणार आहे. युजर I D, password हे सर्व तुमच्या मोबाईलवर येणार आहेत. परंतु जर तुमच्या मोबाईलवर तशा प्रकारचा एस एम एस जरी नाही आला आणि तुम्ही जर फॉर्म भरलेला आहात बॅकलॉगचा आणि तुमचा मोबाईल क्रमांक जरी बदललेला असेल, त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलवर जर ती लिंक आली नसेल तर ही जी लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या लिंकवर जाऊन या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा पेपर सॉल्व करता येईल, देता येईल. तर तुम्हाला त्या लिंकवर गेल्यानंतर युजर I D म्हणून तुमचा पी आर एन क्रमांक यूज करायचा आहे. पी आर एन क्रमांक हा तुमच्या मार्कशीटवर मिळून जाईल. ज्या जुन्या मार्कशीट असतील त्या जुन्या मार्कशीटवर तुम्हाला तुमचा पी आर एन क्रमांक मिळून जाईल. त्याच्यानंतर पासवर्ड हा तुमचा दहा अंकी मोबाईल क्रमांक आहे जो तुम्ही कॉलेजला दिलेला होता. ठीक आहे, कॉलेजला जो नंबर दिलेला होता तो नंबर कॉलेजने विद्यापीठाला पाठवलेला आहे, तो नंबर तुमचा पासवर्ड म्हणून तुम्हाला यूज करायचा आहे. ठीक आहे, तुमच्याजवळ असो नसो तो नंबर तुम्हाला पासवर्ड म्हणून यूज करायचा आहे. त्याच्यानंतर या पेपरमध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्याकरिता तुम्हाला पंच्याहत्तर मिनिटे तुम्हाला वेळ असेल, तुमच्याकडे पंच्याहत्तर मिनिटे असतील म्हणजे सव्वा तास तुमच्याकडे असेल. या सव्वा तासामध्ये तुम्हाला तुमचा पेपर सॉल्व करायचा आहे. ठीक आहे, एका प्रश्नापरि एका प्रश्नाकरिता किती वेळ तुम्हाला मिळेल तर पंच्याहत्तर मिनिटापैकी किती पण वेळ तुम्ही घेऊ शकता. तुम्ही पाच सेकंदामध्ये पण सॉल्व करू शकता किंवा पूर्ण पंच्याहत्तर मिनिट एकच प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे, नो लिमिट, म्हणजेच लिमिट आहे परंतु एक प्रश्न सोडवण्याचं असं काही बंधन नाही. तुम्ही की पंधरा सेकंदामध्ये सोडवा किंवा एका मिनिटामध्ये सोडवा किंवा पाच मिनिटामध्ये सोडवा असं काहीच नाही आहे. तुम्ही किती पण एका प्रश्नासाठी किती पण वेळ घेऊ शकता पंच्याहत्तर मिनिटापर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, पंधरा मिनिटाच्या आत पेपर सबमिट करू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला जरी मिनिमम असं कोणतंच टायमिंग जरी नसलं तरी परंतु तुम्हाला पन्नास प्रश्न अटेम्प्ट करताना तुम्हाला पंधरा मिनिट तरी तुम्ही तुम्हाला एक्झामवर राहावं लागेल. किमान पंधरा मिनिटाच्या आत तुम्ही सबमिट करू शकत नाही, पेपर सबमिट करू शकत नाही. जरी तुमचे पन्नासही प्रश्न सॉल्व्ह होत असतील, पटापट टिक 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 करत नेऊन तुम्ही जर पन्नास प्रश्न एका वेळेस किंवा पाच मिनिटात दहा मिनिटात सॉल्व्ह करत असाल तरी पण पंधरा मिनिट तुम्हाला थांबावं लागेल. पंधरा मिनिटानंतर तुम्ही सबमिट करू शकता. जर तुम्ही पंधरा मिनिटाच्या अगोदर जर सबमिट करत आहात तर तुमचा पेपर हँग होण्याची शक्यता आहे, पेपर तुमचा सबमिट होणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे नेक्स्ट बघा, एका अचूक उत्तराला एक गुण देण्यात आलेला आहे. पन्नास मार्क्सचा पेपर आहे त्यामुळे पन्नास गुण देण्यात येतील. ठीक आहे, पन्नास क्वेश्चनचा पेपर आहे त्याच्यामुळे पन्नास मार्क्स राहतील, प्रत्येक प्रश्नाला एक गुण. त्याच्यानंतर सांगितलेलं आहे कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाही. जर तुमचा चुकीचा जर तुम्ही उत्तर देत आहात तर त्याला कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, तुम्हाला शून्य मार्क मिळेल, परंतु मार्किंग ही निगेटिव्ह मिळणार नाही. नेक्स्ट आहे एक प्रश्न उत एक प्रश्न उत्तर सेव्ह अँड सबमिट केल्यानंतरच पुढील प्रश्न डिस्प्ले होईल. तर याची त्या पद्धतीने सॉफ्टवेअर अरेंज करण्यात आलेलं आहे. का म्हणून आपण त्याला सॉफ्टवेअर मॅनेज त्या पद्धतीने केलेला आहे की तुम्ही एक प्रश्न जोपर्यंत सबमिट करणार नाही तोपर्यंत दुसरा प्रश्न येणार नाही. म्हणजे पेपर सेव्ह अँड सबमिटची खाली बटन असेल ती बटन केल्याशिवाय खाली ती लाल बटन ती ती नाही करायची, सगळ्यात खाली जी राहील तर तुमचं पूर्णच्या पूर्ण पेपर सबमिट होईल नाही तर. ठीक आहे, तर नेक्स्ट केल्यानंतर नेक्स्टची एक बटन असेल ते नेक्स्टची बटन क्लिक केल्याशिवाय तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन येणार नाही. अगोदर तुम्हाला तो क्वेश्चन सॉल्व केल्यानंतरच तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करता येईल. त्याच्यानंतर वीस नोव्हेंबरपासून सुरू होणारी ऑनलाईन परीक्षा देताना घ्यावयाची काळजी. आता कोणती काळजी घ्यायची या यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षा देताना वारंवार लॉग इन करू नये. तुम्ही जर वारंवार लॉग इन जर करत असाल तर त्याच्यामुळे तुमचा पेपर हँग होण्याची किंवा तुमचा कम्प्युटर, तुमचा मोबाईल हँग होण्याची शक्यता असते किंवा तुम्हाला पेपर डिस्प्ले होऊ शकत नाही. त्याच्यानंतर दुसरं आहे, परीक्षा देताना काही समस्या उद्भवल्यास विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नये. परीक्षा देण्याकरिता विद्यार्थ्यांकडे पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुरेसा वेळ म्हणजे आठ तास, जवळपास आठ तासांचा कालावधी देण्यात आलेला आहे आणि या आठ तासाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमचा पेपर देऊ शकता. त्याच्यामुळे काही समस्या उद्भवली, काही गोंधळ उडाला किंवा काही तांत्रिक अडचण आली, पेपर डिस्प्ले होत नाही आहे किंवा पेपरमधला नेक्स्ट क्वेश्चन येत नाही आहे, नेक्स्ट केल्यानंतर नेक्स्टचे बटन क्लिक केल्यानंतरसुद्धा नेक्स्ट क्वेश्चन येत नाही आहे, तर मग अशा वेळेस घाबरण्याचे काही कारण नाही. तुम्ही डायरेक्ट तुमचा जो पॉवर आहे तो पॉवर बंद करू शकता किंवा बाहेर निघू शकता आणि बाहेर निघून पुन्हा मग लॉग इन करू शकता. तुम्हाला तिथूनच पुन्हा तुमचा पेपर स्टार्ट होईल. ठीक आहे, म्हणजे पाच क्वेश्चन नंतर जर तुम्हाला प्रॉब्लेम आला आणि जर पुढचा क्वेश्चन येत नाही आहे किंवा डिस्प्ले होत नाही आहे पुढचा क्वेश्चन, तर बाहेर निघून जायचं. बाहेर म्हणजेच कॉम्प्युटरच्या विंडोमधून बाहेर निघून जायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा लॉग इन करायचं आणि पुन्हा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तोच पाच क्वेश्चन नंतर सहावा क्वेश्चन तुम्हाला डिस्प्ले होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाही. परीक्षा देत असताना पुढील प्रश्न येत नसेल किंवा मोबाईल किंवा कम्प्युटर हँग झाला असेल तर अशावेळी पेपर सबमिट न करता बाहेर निघावे व काही वेळानंतर पुन्हा लॉग इन करावे. पुन्हा लॉग इन केल्यानंतर पेपर तिथूनच सुरू होईल जिथे तुमचा पेपर हँग झाला होता. मी आत्ता ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे. नेक्स्ट टाईम मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर परीक्षा देत असताना इतर विंडो बंद ठेवावेत. ज्या काही तुम्ही कम्प्युटरवर जर सॉल्व करत आहात, बाकी सगळे डिस्प्ले करून ठेवले असले आणि विंडो जर ओपन करून ठेवले असतील तर ते अगोदर बंद करा, त्याच्यानंतरच तुम्ही ही एक विंडो म्हणजे हीच लिंकची विंडो तुमच्याकडे सुरू राहिली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे मोबाईलवर किंवा हां परीक्षा सुरू असताना कोणताही कॉल कॉल स्वीकारू नये. तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवर तुम्ही पेपर सॉल्व करत आहात, पेपर सॉल्व करत असताना तुम्हाला इंटरनेट चालू ठेवावा लागतो, त्यामुळे जर इंटरनेट चालू ठेवण्यासाठी तुमचा मोबाईल सिम चालू असते आणि मोबाईलवर जर तुम्हाला कॉल आला तर तो कॉल कुठेही स्वीकारायचा नाही, तो कॉल डिस्कनेक्ट करून टाकायचा, कॉल बंद करायचं आणि तुमचा पेपर पूर्ववत सुरू ठेवायचा. ठीक आहे, मोबाईलवर बोलणे अलाउड नाही आहे. अलाउड नाही म्हणजे तुमच्या पेपरमध्ये गडबड होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सांगितलेलं आहे विद्युत पुरवठा किंवा इंटरनेट खंडित झाल्यास पुढील पेपर पुढील आठ तासापर्यंत लॉग इन करता येईल. काही कारणास्तव इंटरनेट सेवा जर खंडित होत असेल किंवा का म्हणून पॉवर खंडित होत असेल, आमचा आपला विद्युत प्रवाह जर खंडित होत असेल, त्याच्यामुळे तुमचा कम्प्युटर बंद झालेला आहे, तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्ही काही वेळानंतर पुन्हा लॉग इन करू शकता. जिथून तुमचा बंद झाला होता पेपर तिथूनच स्टार्ट होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही एक कारण नाही. तुम्ही आठ तासापर्यंत पेपर देऊ शकता. त्याच्यानंतर आहे सर्व परीक्षार्थींनी मॉक टेस्ट देणे अनिवार्य आहे. सर्वांनी मॉक टेस्ट द्या.
आणि जोपर्यंत मॉक टेस्ट देणार नाही तोपर्यंत तुमची काय म्हणू आपण त्याला नोंदणी झाल्यासारखं तो होऊन जाईल आणि त्याच्यामुळे आणि मॉक टेस्ट दिल्यामुळे तुम्हाला सगळ्या अडचणीसुद्धा माहीत होऊन जातील किंवा त्याचं स्वरूपसुद्धा माहीत होऊन जाईल की कशा पद्धतीने पेपर देऊ शकणार. ठीक आहे. सदर मॉक टेस्ट ही सतरा नोव्हेंबरपासून एकोणवीस नोव्हेंबर रात्री साडे अकरा वाजतापर्यंत सुरू राहील. ठीक आहे. तर आता सुरू झालेली आहे, आजची सतरा तारीख आहे, म्हणजेच तुमची मॉक टेस्ट सुरू झालेली आहे. बऱ्याच लोकांच्या, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मोबाईल नंबरवर तशा प्रकारचे एस एम एससुद्धा गेलेले आहेत. जर तुमच्या मोबाईल तुमचा मोबाईल बंदच असेल किंवा मोबाईल जर तुमच्याकडे नसेल त्या क्रमांकाचा, तर तुम्ही परंतु तुम्ही जर फॉर्म भरलेला आहात तर तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. तुम्हाला पी आर एन नंबर आणि मोबाईल क्रमांकाची आवश्यकता आहे. तो पी आर एन नंबर आणि मोबाईल क्रमांक यूज करा, तुम्ही तुमची मॉक टेस्ट देऊ शकता. ठीक आहे. जी लिंक आहे, लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्याच्यानंतर आता पेपर जो आहे त्या पेपरची मार्किंग कशी असेल, तर पेपरची मार्किंग याच्या अगोदरच सांगितलं, तुमचा पेपर हा पन्नास मार्क्सचा असेल. एका पेपरला एका प्रश्नाला एक मार्क, असे पन्नास प्रश्नाला पन्नास मार्क्स. ठीक आहे. तर इंटरनल आणि एक्सटर्नल असे दोन्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंटचा तुमचा रेशो राहणार आहे आणि त्या रेशोनुसार तुमची मार्किंग राहणार आहे. म्हणजेच ऑनलाईन परीक्षेतील फिफ्टी पर्सेंट मार्किंग आणि प्रात्यक्षिक किंवा होम असाइनमेंट असेल किंवा बाकी प्रेझेंटी असेल, हे जे मार्किंग आहे हे एक्सटर्नल मार्किंग फिफ्टी पर्सेंट, ह्या दोन्ही मार्किंगच्या आधारे तुमचे फिफ्टी फिफ्टी म्हणजे हंड्रेड पर्सेंट मार्किंग घेण्यात येईल आणि त्यानुसार तुमचे मार्क्स देण्यात येतील. म्हणजे तुमचा पेपर शंभर मार्क्सचा आहे, ऐंशी मार्क्सचा आहे, पंच्याहत्तर मार्क्सचा आहे, साठ मार्क्सचा आहे, किती मार्क्स आहे, त्यानुसार त्या रेशोनुसार तुमचे मार्किंग देण्यात येईल. ठीक आहे. आणि चुकीच्या उत्तराला अशा कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्वेश्चन जर असतील, काही जर क्युरी जर असतील, तुम्हाला काही समजलं नसेल किंवा जर तुम्हाला online exam देत असताना प्रत्यक्ष जर काही अडचणी जर येत असतील तर तुम्ही हेल्पलाईन नंबर, हे जे भ्रमणध्वनी क्रमांक आहे, संपर्क व मदतीकरिता काही भ्रमणध्वनी क्रमांक आहेत, या भ्रमणध्वनी क्रमांकाचा उपयोग करून तुम्ही तुमच्या अडचणी सोडवू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन परीक्षा देत असताना काही गडबड होत असेल, काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी तुम्ही तुमच्या तक्रारी या भ्रमणध्वनी क्रमांकाकडे सोपवू शकता किंवा तुम्हाला तुमचे उत्तर या भ्रमणध्वनी क्रमांकामध्ये मिळून जातील. फॅकल्टी वाईज आहे, अभ्यासक्रम वाईज आहे, तुम्ही तुमचे प्रश्न खालील नंबरवर लिहू शकता, देऊ शकता. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.